हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
अ, माझा एक प्रॉब्लेम आहे ताई, मला सेवा देत.
ताई, मी तर सेवा देत नाही. आपल्याकडे फक्त अनुभव शेअर केले जातात.
बरं, माझा एक अनुभव ऐकता का ताई?
हा, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
मी नांदेड जिल्हा, देगलूर तालुका.
अच्छा अच्छा, हा हा.
आमच्या घराजवळच स्वामी केंद्र आहे.
अच्छा अच्छा, नाव सांगायचंय ताई?
केंद्र सांगते ना.
हा.
सांगते, माने मॅडम म्हणतात मला.
बरं बरं बरं, हा हा.
स्वामी केंद्रात मी जाते नेहमी आणि सेवा पण करत असते.
हा. हं.
सध्या आता 11 पारायणचं मी सेवा धरलेली आहे आता.
बरं बरं बरं, हा.
दररोज 11 पारायण माझं चालू आहे स्वामी चरित्राचे.
हा हा. हं.
तर मी परवा गुरुचरित्र पारायण केला 7 दिवसाचा.
हा, बोल ना.
तर
हा हा. बरं बरं, हा.
पहिल्याच दिवशी
हा हा, नाही, हा बोला ना.
पारायणला सुरू केले पहाटे.
हा हा.
मग पारायण झालं, त्याची उपवास झाला, मग रात्री झोपले.
हा.
मग झोपल्यानंतर पाहताही रात्री प्रदीपजी मिश्रा मला त्या गुरुच्या ह्याच्यामध्ये स्वामीजीच्या मला रात्री दर्शन दिले.
हा.
आणि हो, आणि मी त्यांची पाया पडू लागले.
अरे बापरे! हा. ओह!
आणि माझे दोन्ही डोळे त्यांच्या चरणाला लागले आणि मी आशीर्वाद मागायला लागले, काही करा माझी मुलगी एक लग्नाची आहे, लग्नच होत नाही, ती लग्नाला तयार होत नाही.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां. हां.
तर मी ह्याच्यासाठी मी सेवा करत आहे, मी गुरुचरित्र करत आहे, गुरुमाऊली तुम्ही मग काही करा, माझ्या मुलीचं लग्न होऊ द्या म्हणून असं मी दर्शन घ्यायले.
हां, हां, हां. हां. आई गं!
तर मला त्यांनी उठवायलेत आणि मला म्हणाले, ओ टीचर को बुलाओ. मी प्राथमिक शाळेमध्ये टीचर होते ताई, पेन्शन झालं माझं.
हां, अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हो, माझं पेन्शन झालेलं आहे.
ओह! रिटायर झाल्या.
तर हो, तर स्वामी समर्थ असं ह्या प्रदीपजी मिश्राजी ह्यांच्या रूपामध्ये मला दर्शन दिले बघा ताई त्यांनी.
हां. वाह! किती भाग्यवान ताई.
हो, हो ताई, हो.
किती सुंदर. मी शेअर करते हां ताई.
मला हे सांगायचं होतं. हो ताई.
आणि तुम्हाला कुठल्या दादांचा नंबर पाहिजे असेल तर मला मेसेज करा. मी नंबर पाठवते.
हं.
हां.
बरं, त्यांच्याकडनं सेवा घ्यायची का मग?
हो ताई, हो ताई. हां.
बरं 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 ताई.
हां. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हो.